महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकमेव sangali लोकसभा मतदारसंघ असा होता की ज्याच्यामध्ये काँग्रेसनं पहिल्या दिवशीपासून गद्दारी सुरू केली होती. राष्ट्रवादीनं देखील सुद्धा सुरुवातीला या ठिकाणी आम्हाला मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु शेवट काय झाला हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्याकडे मागणी आहे की पहिल्यांदा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी. काँग्रेस शहरचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी निवडणुकीनंतर काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व नेत्यांना जिल्ह्यातील स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यांनी अधिकृत पत्र काढून विशाल पाटील जे बंडखोर उमेदवार आहेत काँग्रेसचे, यांच्यासह सर्वांनी एकत्र यावे, आपण निवडणुकीच्या काळामध्ये केलेलं काम याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना स्नेहभोजनाचा आस्वाद, आनंद आणि परत एकदा नव्या उमेदीनं नव्या विधानसभेच्या कामाला लागण्याच्या सूचनेसंदर्भामध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर सुरुवातीपासूनच आम्ही सांगत होतो, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकमेव sangali लोकसभा मतदारसंघ असा होता की ज्याच्यामध्ये काँग्रेसनं पहिल्या दिवशीपासून गद्दारी सुरू केली होती. या बाबतीत सातत्यानं आम्ही सांगत होतो, या बाबतीत आम्ही सातत्यानं वरिष्ठ पातळीवर सूचना करत होतो. राष्ट्रवादीनं देखील सुद्धा सुरुवातीला या ठिकाणी आम्हाला मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु शेवट काय झाला हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. सुरुवातीला जवळजवळ सत्तर टक्के राष्ट्रवादी ही विशाल पाटलांच्या बरोबर, बंडखोरांच्या बरोबर गेली. खरं तर वाद हा काँग्रेस आणि शिवसेनेचा होता. राष्ट्रवादी का गेली? उर्वरित जी राष्ट्रवादी होती त्यांनी अधिकृत उघड उघड भारतीय जनता पार्टीचं काम केलं. काल घेतलेलं स्नेहभोजन हे काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी घेतलं, याचाच अर्थ असा की अधिकृत गद्दारी केलेल्याचा पुरावा हा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आमची काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्याकडे मागणी आहे की पहिल्यांदा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी. आपण विशाल पाटलांची हकालपट्टी केली नाही याचा अर्थ असा समजायचा का गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व काँग्रेस ही विशाल पाटलांच्या बरोबर उभी होती.